तरी चालतील पण विकासावरती मतदान मिळेल अशी अपेक्षा होते आमदारांना जी विकास कामं का असेल किंवा जनतेच्या सुखदुःखामध्ये जाणं एवढं ठीक आहे याच्या व्यतिरिक्त तुम्ही मला सांगितलं बी आता ज्या ज्या गावामध्ये तेहतीस केवीचे सबस्टेशन नवीन मंजूर केले ती गाव मायनसमध्ये ज्या गावाला आपण चार चारशे कोटी रुपयाचे रस्ते दिले एकही गाव आपण प्लस घेऊ शकत नाही म्हणजे मला एक म्हणायचं की ही निवडणूक झाली ही विकासावरती निवडणूक झाली नाही माझ्या माहितीप्रमाणे माझ्यावरती कुठली नाराजी असेल मी कुठंतरी कमी पडलो असेल अशी भूमिका मान्यच केली पाहिजे की आपला पराभव झालाय समोरील खरेसाहेब यांनी विधानसभेमध्ये एंट्री केलेले त्यांना मी मनापासून त्यांचं स्वागत करतो येणाऱ्या कालावधीमध्ये काही प्रोजेक्ट सुद्धा अजून त्या मंजुरीच्या स्टेजमध्ये आहेत त्या कामासाठी जर त्यांनी मला मदत मागितली किंवा काही विचारणा केले तर मी नक्कीच सत्तेतील आमदार जनशाच्या कालावधीत केलेली विकास काम घेऊन पुढे गेला होता आणि आणखी खंत व्यक्ती केली की आई निवडणुकीच्या पंधरा आधी दारू मटर अशा गोष्टीमुळं या निवडणुकीमध्ये अनेक घडामोडी घडल्या काय सांग दारू मटणामुळे घालल्या असा विषय नाही पाठीमागील पाच वर्ष दिवस रात्र आपण या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने आपण काम करत होतो आमचं नेतृत्व आमचे सर्व सर्व अजितदा पवार साहेब त्यांच्याकडून पाच वर्ष या मतदारसंघासाठी काय कमी आहे काय उणीव आहे आणि काय पुढील म्हणजे तीस वर्षासाठी आराखडा बांधून आपण काम करणं गरजेचं आहे अशा पद्धतीने पूर्ण पाच वर्ष काम केलं आपण मी फक्त एकच सांगितलं की मला बऱ्याच वेळा सांगितलं या गावामध्ये दारवाले मटणाले मी म्हटलं मी वाईट मार्गाला माझ्या मतदाराला लावणार नाही चार मतं कमी पडली तरी चालतील पण विकासावरती मतदान मिळेल अशी अपेक्षा होते आमदारांना जी विकास कामं असेल किंवा जनते सुखदुःखामध्ये जाणं एवढं ठीक आहे याच्या व्यतिरिक्त तुम्ही मला सांगितलं मी आता ज्या ज्या गावामध्ये तेहतीस केवीचे सबस्टेशन नवीन मंजूर केले ती गावं मध्ये ज्या गावाला आपण चार चारशे कोटी रुपयाचे रस्ते दिले ते एकही गाव आपण प्लस घेऊ शकत नाही म्हणजे मला एक म्हणायचं की ही निवडणूक झाली ही विकासावरती निवडणूक झाली नाही माझ्या माहितीप्रमाणे माझ्यावरती कुठली नाराजी असेल मी कुठंतरी कमी पडलो असेल अशी भूमिका मान्यच केली पाहिजे की आपला पराभव झालाय समोरील मला ज्यांनी पराभूत केले ते उमेदवार माननीय राजूजी खरेसाहेब यांनी विधानसभेमध्ये एंट्री केलेले त्यांना मी मनापासून त्यांचं स्वागत करतो येणाऱ्या कालावधीमध्ये काही प्रोजेक्ट सुद्धा अजून त्या मंजुरीच्या स्टेजमध्ये आहेत त्या कामासाठी जर त्यांनी मला मदत मागितली किंवा काही विचार केली तर मी नक्कीच सत्तेतील आमदार जर नसेल तर सत्ता ज्याचे आहे त्या पक्षाचे एक माझे आमदार किंवा नात्याने मी नक्कीच या मतदारसंघासाठी विकासासाठी नक्कीच कामं करेल कारण पाठीमागील कालावधी म्हणजे बरेचसे कामं अजून अपूर्ण आहेत ती कामं या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मी नक्कीच प्राधान्याने पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे त्यांच्या कामाला माझ्या नक्की शुभेच्छा असतील त्यांनीही ज्या पद्धतीने मी कामं केली त्याच्यापेक्षा सुद्धा पुढे जाऊन त्यांनी कामं करावं अशी माझी त्यांना शुभेच्छा आहे कारण या मतदारसंघ मोठा आहे तीन तालुक्याचा मतदारसंघ आहे विकासात्मक काम अजूनही बरेचसे करायची आहेत तेही नक्कीच त्याच्यामध्ये यशस्वी होतील किंवा त्यांना मी शुभेच्छा देतो केली महायुती आहे महायुतीची मदत होणं गरजेचं आहे परंतु बऱ्याच जणांनी मदत केली परंतु बऱ्याचशा जणांनी जास्तीत जास्त जणांनी मदत केली नाही हे माझे नेते आणि उपमुख्यमंत्री अजितदा पवार साहेब यांनी जर मला तसं अहवाल मागितला किंवा मी प्रत्यक्षरित्या त्यांना अहवाल देईल की महायुतीमधील घटक पक्षामध्ये कुणी कुणी मदत केली कुणी मदत नाही केली हे अहवाल देणं गरजेचं आहे कारण ज्या महायुतीतील घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मदत केली त्यांचं त्या ठिकाणी रिपोर्ट देणं गरजेचं आहे कारण त्यांची शाबासकी त्यांच्या नेतृत्वाकडून मिळणं गरजेचं आहे कारण त्यांनी आपल्या महायुतीच्या उमेदवाराला मदत केली भारतीय जनता पक्ष ज्या कार्यकर्त्यांनी नेते मंडळी मदत केली त्याचा अहवाल आपण आज फडणवीस साहेबांना देणार आहोत ज्या शिंदे साहेबांच्या नेते मंडळींनी ने मदत केली त्यांचाही अहवाल आपण शिंदे साहेबांना देणार आहोत अशा पद्धतीने आपण आपला अहवाल देणं गरजेचं आहे परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आपण मायुतीचं सरकार आहे त्यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये जे कामं आपली मंजूर झाले आहेत परंतु ते होणे बाकी आहेत त्याच्यासाठी लक्ष देणं गरजेचं आहे परंतु काही माहितीमधील जे घटक पक्ष ते नाही फक्त मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणत नाही भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी असतील शिवसेनेचे असतील असतील रहित क्रांतीचे असतील यांना मदत करणं गरजेचं आहे त्या माध्यमातून मी मोहळ या ठिकाणी दर एक दिवस जो होता तो आपण चालू या आठवड्यातील घेऊन मंगळवार बुधवार मुंबईला जाणं हे दिनक्रम जो आपला होता त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड नाही पडता अजितदा पवार साहेबांचे नेतृत्व एक चांगल्या पद्धतीने बाहेरलेलं नेतृत्व आहे तर ते स्वतःच्या नेतृत्वाखाली एक्केचाळीस आमदार या ठिकाणी निवडून आलेत ते त्याचीच पुनर्वृत्ती येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दाखवून देण्यासाठी किंवा दादांचा पक्ष या, या महाराष्ट्रामध्ये वाढवता या मोह विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त वाढवणं गरजेचं आहे या दृष्टीने मी येणारे पाच वर्ष काम करणार आवाहन केलं की आता जे आमदार आहेत त्यांच्याऐवजी त्यांच्या बहुतांच्या काही लोकांपासून खूप मोठा त्रास होऊ शकतो मोठ्या गुन्ह्यांचा उल्लेख केला की काय प्रकार आहे मी आपल्याला सांगतो लोकप्रतिनिधी कुठल्या पक्षाचा असू द्या त्याला निवडून आल्यानंतर सर्व समोरची जनता हे सर्व मतदार ज्या मी पाठीमागील पाच वर्षामध्ये कुठलाही पक्षाचा भेदभाव न बघता मी सर्वांची कामं करत गेलो ते आम कुठलाही आमदार असेल तर त्या पद्धतीनेच वागत असतो की त्यांना वागावं लागतं परंतु बाजूने जे चार दोघं जण आहेत जे ते नेहमीप्रमाणे राजन पाटील मालक किंवा इतर नेते मंडळीवरती नाराज आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांना नक्कीच मी खात्रीशीर सांगतो तुम्हाला सांगतो आमदाराचा त्रास फुल कर नाही मी सांगू शकत नाही परंतु हे चार दोन जे कार्यकर्ते नेते मंडळी त्यांच्या बरोबर त्यांचा नक्कीच त्यांच्या नक्कीच त्रासाला सामोरे जावं लागणार आहे तो उगीच जर त्रास दिला तर त्याच्यासाठी मी सक्षमपणे माझ्या सांगितलं